झोमॅटोचा डिलिव्हरी बॉय म्हणून घरफोडी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश स्वारगेट पोलिसांनी केलेला आहे. आपण पाहतोय की ही जी टोळी होती ती घरफोडी करून मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती दागिने चोरत होती. या ठिकाणी आपण बघतोय की हे जे दागिने आहेत स्वारगेट पोलिसांनी जप्त केलेली आहेत आणि आपल्यासोबत परिमंडल 2च्या पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील मॅडम आहेत, त्यांच्याशी आपण जो आहे तो संवाद साधणार आहोत. मॅडम, तुम्ही मोठी कारवाई केलेली आहे, काय सांगाल, गुन्ह्याचं स्वरूप कसं होतं?
ऊन लागायला लागले, आपण सावलीकडे जाऊया का? नाही तर मीच चक्कर येऊन पडेन. 526/24 नुसार स्वारगेट पोलीस स्टेशनला 19-22ला एक घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्याच्या तपासांती गणेश कोठावाड्या नावाच्या एका आरोपीला मी ताब्यात घेतलेलं होतं गुप्त माहितीनुसार. तर त्याच्याकडून जवळपास 14 घरफोडी आणि 7 बस स्टँडच्या चोऱ्या असा गुन्हा ओपन झालेला आहे, ज्याच्यामध्ये 86 तोळे सोनं, 3.5 किलो चांदी, 150 हिरे, 2 रिव्हॉल्वर आणि 5 राऊंड आणि त्याचबरोबर चोरीसाठी लागणारं सगळं सामान असं जप्त केलेलं आहे. हा आरोपी हा झोमॅटोला काम करायचा काही महिने, ते सोडल्यानंतर झोमॅटोचं किट तो वापरत होता आणि रेखी करायचा, त्या ठिकाणची चोरी करायचा आणि तिथून जाताना गल्लीबोळातून जायचं की ज्यामुळे CCTV फुटेजमध्ये नाही आलं पाहिजे. त्याचबरोबर वेशभूषेमध्ये पण चेंज करायचा की ज्याच्यामध्ये तो विग वापरायचा, वेगळे वेगळे जॅकेट, टोप्या वगैरे असं वापरायचा. अशा प्रकारे तो ह्या चोऱ्या करायचा. आणि त्याचा जो माल आहे तो दुसरा एक सुरेश पवार म्हणून मुळशीचा आरोपी आहे, तो पण मोक्यातून सुटलेला आहे, त्याच्याकडे जायचा, ज्याच्या थ्रू तो दुसरा एक सोनार आहे नथवाला म्हणून त्याच्याकडे दिला जायचा आणि त्या मध्यस्थीनं हा सगळा माल विकला जायचा.
एकंदरीत किती मुद्देमाल जप्त केलेला आहे?
आता आम्ही केलेलं ते 860 ग्रॅम सोनं आहे, याच्यामध्ये 3.5 किलो चांदी आहे, 150 हिरे आहेत आणि 2 रिव्हॉल्वर आहेत आणि 5 राऊंड आहेत.
या प्रकरणामध्ये किती जणांना आतापर्यंत ताब्यात घेण्यात आलेला आहे?
3 जणांना आतापर्यंत ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पुढचं हे चालू आहे इन्व्हेस्टिगेशन.
आता PC चालू.
हा PC चालू आहे.
अर्थात आपण बघतोय की स्वारगेट पोलिसांनी मोठी कारवाई करत झोमॅटोवरती जे आहे डिलिव्हरी बॉय म्हणून काम करत रेकी करणाऱ्या जी टोळी होती त्याचा जो आहे तो पर्दाफाश केलेला आहे आणि यामध्ये 3 जणांना ताब्यात घेतलेला आहे. आणि यापुढे या पोलीस तपासात आणखी कोणत्या धक्कादायक गोष्टी पुढे येतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. Rajratna Jondhe, top news Marathi, Pune.